नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो आहेत शिवनी रोड, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथील श्री मोहम्मद कालीवाले यांच्या या शेतामध्ये आणि त्यांचे मित्र पण आहेत आपले इथं गांजरे साहेब. तर त्यांच्या या हरभऱ्याच्या शेतामध्ये आपल्या ॲग्री कंपनीचे आपण प्रोडक्ट दिले होते फवारणी करता, याला मर पण होती आणि फवारण्या करून काय झालं, कसं झालं हे शेतकरी सांगतील यांचा अनुभव. तुमचं नाव आणि याचा आपण फवारण्या कशा केल्यात आणि फवारणी केल्यावर त्याच्या अगोदरची स्थिती काय होती आणि आज काय वाटतं हे सांगा तुम्ही शेतकऱ्यांना.
मी मोहम्मद कालीवाले, शिवनी रोड. आमच्या शेतामध्ये सुरुवातीला असं वाटत होतं की पिकच नसल्यासारखं वाटत होतं, पण साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्याचे प्रोडक्ट, त्याचे दिलेले प्रोडक्ट आम्ही फवारले.
आणि आपण याला फवारण्या केल्यात दोन, आणि या एका एकरात आपण 200 लिटर पाणी फवारले.
या एका एकरामध्ये 200 लिटर पाणी फवारलं.
बरं बरं बरं. फवारणीनंतर आता तुम्हाला कसा काय रिझल्ट कसा वाटतो? याच्या आधी तुम्ही आता शेती करता 10 वर्षापासून.
फवारणीनंतर रिझल्ट चांगला आहे, एकदम एक नंबर.
बरं बरं. काय कसं कसे फुटवे आणि कसे दाखवा शेतकऱ्याला थोडं मोहम्मद भाई.
असं वाटून राहिलं.
हे काय फुटवे पण आहे, माल पण आहे.
फुटवे पण आहे, माल पण आहे, वाढला पण.
आणि वाढलं आहे पण टोंगळ्यात जवळ वाढलेलं आहे.
हो,
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहे या प्रॉडक्टबद्दल?
नाही नाही, चांगलं प्रोडक्ट आहे.
इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापरायला पाहिजे.
इतर शेतकऱ्याने हे वापरायलाच पाहिजे.
बरं बरं. आता तुम्ही दरवर्षी शेती करता, पण यावर्षी जसं हरभरा आहे त्याच्या मागं कधी बघितलं का तुम्ही असा?
हो. नाही नाही नाही, असं हरभरा बघितलाच नाही आम्ही.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. इतर कोणतीही माहिती लागत असल्यास तुम्ही कॉल करू शकता.
हो.
prakash ghuge, 9765457592. धन्यवाद.